हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. आज आहे बघा वार शनिवार आणि तारीख आहे बघा पाच चार जानेवारी. आणि आज चाललंय बघा आपलं सीताफळ रबडीची उद्याची ऑर्डर आहे आपल्याला. सीताफळ रबडी सीताफळ बासुंदी बनवायची चालू आहे. सकाळी लवकरच पड पडले मशीनला, पण मला जरा असं शूट घ्यायला वेळ झालं म्हणून, कारण दुसरी कामं अजून आवरायची होती म्हणून मी शूट घेतलं नव्हतं. आता मी शूट घेतले आणि दाखवेन तुम्हाला मी सीताफळ रबडी कशी बनते ती आपली आज. नंतर पनीर पण बनवायचं आहे, पण पनीर बनवायला आता संध्याकाळी दूध आणायला लागणार आहे. संध्याकाळी मी दाखवेन तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये पुढं कंटिन्यू करेनच मी. पनीर पण बनवायचं आपल्याला, ऑर्डर आहे पनीरची. आणि सीताफळ बासुंदीची उद्या ऑर्डर आहे आपल्याला, ऑर्डर द्यायची आहे. बघत राहा पुढं माझा ब्लॉग कसा होतो त्या. ही बघा सीताफळ बासुंदी बनवायची चालू आहे आणि दूध लागलंय. सकाळी आठला दूध आलंय प्लॅन्टला आपल्या आज. आणि बासुंदी दूध सकाळी आठ वाजल्यापासून टाकलंय, अजून काही आट आटत आलेलं नाही बासुंदी, बनलेली नाही अजून बासुंदी. मी दाखवेन तुम्हाला सीताफळ बासुंदी बनवलेली आज. प्लॅन्टला आज उद्याची ऑर्डर आहे आपल्याला पाच तारखेची, आज आहे चार तारीख. तर बघत राहा पुढं माझा ब्लॉग कंटिन्यू. संध्याकाळी नंतर पनीरचं दूध आणायचं आहे. ब्लॉग मी कंटिन्यू दाखवेनच पुढं तुम्हाला. दुपारचे आता पावणे दोन वाजलेत बघा, एक वाजून चव्वेचाळीस मिनिटं झालेत. आणि बासुंदी आपली बऱ्यापैकी आपले म्हणजे आता तयारच झाल्या. मी बासुंदी काढून घेणार आहे, बनल्याच बासुंदी आहे. ही बघा टेक्स्चर बघा किती घट्ट आहे. सीताफळ रबडी आहे आपली आजची, उद्याची ऑर्डर आहे सीताफळ रबडी आणि पनीर. आता दुपारचे वाजलेत बघा दोन आणि बासुंदी पूर्ण झाली. आता बासुंदी मी काढून घेणार आहे. बघा आता पुढं बासुंदी कशी बनल्या बघा आता आजची सीताफळ रबडी.
ही बघा बासुंदी काढायला लागली आता भांड्यात. बघा कशी बनली बासुंदी. सीताफळ रबडीची ऑर्डर आहे उद्याची आपली. सीताफळ रबडी कशी बनवली ती मी दाखवेनच तुम्हाला परत थोड्या वेळाने पुढं.
चाललंय बघा लास्टचं काम क्लिनिंग. बासुंदीनंतर खूप राडा होतोय, मशीन खूप म्हणजे खूप घासून काढायला लागते. तर चाललंय माझं क्लिनिंग. थोडं मी घासून घेतलंय अगोदर आणि नंतर शूट घेतलंय. बघा क्लिनिंग चाललंय आता.
रात्रीचे वाजलेत बघा आठ आणि प्लॅन्टचं दूध आलंय. आपली बासुंदी पण तयार आहे. मी दाखवेन तुम्हाला बासुंदी कशी बनली आपली. लाईट सारखी जायला लागली, यायला लागल्या, त्यामुळे जरा असं मिसअप झाले, समजून घ्या. आणि पनीरचं दूध आलंय बघा आता प्लॅन्टला. पनीर आता आपण बनवणार ऑर्डर उद्या. पनीर आणि बा सीताफळ रबडी, सीताफळ बासुंदीची ऑर्डर आहे आपल्याला. पनीर आणि सीताफळ बासुंदी बनवायची चालली. बघत राहा पुढं माझा ब्लॉग. वाजले तर बघा रात्रीचे साडेआठ आणि पनीरसाठी तर दूध गरम होते. पनीर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. बघत राहा पुढं ब्लॉग माझा. अजून अजून सीताफळ रबडीचं पल्प टाकून रबडी बनवायचं. पनीर आता फोडून घ्यायचं चाललंय. आणि anniversary असल्यामुळं आज आमची anniversary आहे लग्नाची.
बस बस. आताच थोडी होती
आणि आले दादा आणि अजित भाऊजी दोघंजण केक घेऊन. बघा पुढं ब्लॉगमध्ये दाखवेनच मी. केक कटिंग आता इथंच करणार आहे, कारण आता घरी जायला वेळ नाही एवढा.
त्याचा परिणाम एवढा होतो की ती मुजवाज म्हणलं की लावा लागला ठोकायला लागतंय. तेव्हा ती लय चढतो की तेव्हा तेवढ्यासाठी सगळ्या भिंती चालवतात.
बिझी शेड्यूल आहे, त्यामुळे केक कटिंग आताच तर इथंच करणार आहे. दादा आणि ते घेऊन आले केक.
हे कॉलम कसं आहे खाली तिथं.
हा बघा दादाने आणि अजित भाऊजींनी दोघांनी आणलाय केक.
असं काय होतं तुमचं काम?
बर.
आणि सेलिब्रेशन चाललंय इथं प्लॅन्टवरच.
हम्म.
बिझी शेड्यूल असल्यामुळं आज इथंच सगळं भाऊने दिलेच.
शी असं का थरकापल्यागत होते ते. मग
आणि बाहेर घेतलंय बघा
कुठला आहे?
केक, anniversary केक.
कुठला आहे तर बाकी या कापायचा. Happy birthday to अरे हॅपी anniversary आहे.
Happy birthday to you, happy birthday to you,
Anniversary आहे.
होय तीच की.
happy anniversary Sachin दादा आणि वहिनी, हॅपी बर्थडे.
चारा एकामेकाला चारा आधी. केकची क्वालिटी आहे का बघा, नाही जाता जाता मागं देतो.
फोटो काढायचा नाही, खावा की लाईव्ह चालू आहे नुसतं.
काढला का? थांबा थांबा थांबा, फोटो काढतो. अहो चारा चिला का नाही जरा नाही. इकडे बघा, पुढे बघा समोर. एक मिनिट, केक सकट यायला पाहिजे. हां ओके येणार.
हां आला काय? हे बघा आमचे अजित भाऊजी आहेत, केक लागले चारायला मिस्टरांना. चाललंय बघा सेलिब्रेशन आमचं इकडं प्लांटवरच.
साहेब इकडे बघा जरा. हां
इकडं चाललंय दादांचं फोटो फोटो घ्यायचं चाललंय.
सगळंच खावा.
आणि हे आहेत आमचं दादा.
ऐकून गेलोच वाटतं.
सेल्फी काढतो.
मग आता काय करू?
सगळं नका.
सेल्फी काढ, बंद कर.
चापू ना काही पावती याचा.
केक केक खूप छान आहे, मस्त एकदम टेस्ट आहे. दादानी केक आणलाय त्याचा आणि अजित भाऊजींनी.
टेस्ट बघायचं आधी.
एकदम छान आहे टेस्ट.
काय?
दादांना आता केक भरवायचा चाललाय इकडं. दादा खावा की केक. हां, आमच्या anniversary cake आहे.
नाही ना, असून दे.
इकडं अजित भाऊजींना चाललाय केक भरवायचा आता. सीताफळ रबडीसाठी लागणार बघा सीताफळ रबडीचा पल्प. आपण आता सीता रबडीत मिक्स करायचं आहे, मग रबडी बनणार सीताफळ बासुंदी. मिक्स करायचं त्याच्यात आता हे सगळं. असं पॅकिंग करून झालंय बघा सीताफळ बासुंदी. आणि चाललंय आता हे आपलं स्टोरेजमध्ये गावाकडं. रात्रीचे वाजलेत बघा दहा आणि सगळी कामं संपलेत. पनीर पण आता बनवून तयारच आहे. पनीर पण मी दाखवेनच तुम्हाला आता कसं बनले ते. सीताफळ बासुंदी पण बनवून आता गाडीत नेऊन ठेवले तिकडं आपल्या ह्याच्यात टाकायला स्टोरेजमध्ये शॉपीत नेऊन टाकणार आहे सगळं ते. कारण इथं लाईटीचा प्रॉब्लेम आहे, इलेक्ट्रिसिटीचा इश्यू असल्यामुळं सगळं स्टोरेज आमचं गावातच आहे, तिकडं न्यायला लागतं आहे सगळं. आणि anniversary एक केक कापून झाला इथं आणि घरात पण थांबले तर आमच्यात केक घेऊन सगळेजण वाट बघायला लागलेत anniversary सेलिब्रेशनसाठी. आणि आता घरी जाऊन आता सेलिब्रेशन करायचं. आता रात्रीचे दहा वाजलेत, आता इथनं पुढं आता सेलिब्रेशन करायचं घरात जाऊन. नंतर मग जेवणाचं बघू काय मेनू आहे आजचा ते दाखवीनच मी तुम्हाला आजचा मेनू काय आहे ते. अजून स्वयंपाक काय मी बनवलं नाही ते ग इथला घरी जाऊन, कारण खूप वेळ झाला आम्ही तर प्लॅन्टवरच आहे, आमचं काम चालू आहे. आता बघूया मग काय करायचं काय बनवायचं मेनू ते. संध्याकाळचं आता दहा दहा तर वाजलेत, बघूयाच मग. ही बनवून तयार आहे बघा पनीर. पनीर बनवून तयार आहे बघा. तर न्यायचं आहे शॉपिंग कुलिंगसाठी. उद्या सकाळी कटिंग येईल.